अगं, तू असं काय पुण्य केली होतीस जे तुला मी भेटलो?
पुण्य होय, मी एकदा एका नदीत एक रुपये टाकले होते. मग मला देव म्हणाले, एक रुपयामध्ये असलाच नवरा भेटणार की.
जेव्हा पण बायको म्हणते तुमच्या जे मनाला येईल ते करा, ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही काय बी करायचं. ह्याचा खरा अर्थ असा आहे, तुमच्यात हिंमत असेल तर करून दाखवा.
दातात दात बत्तीस दात, दातात दात बत्तीस दात. सासूबाई जरा बी लावत नाहीत घरकामात हात. काळ्या मातीत विहीर खणली, काळ्या मातीत विहीर खणली, आमच्या घरात काय तुला बसायसाठी आणली?
अहो, हे बघा काय लिहिलंय, बायका नवऱ्यापेक्षा जास्त खुश असतात.
होय की, त्यांना कुठं बायको असते? गणपतीला दोन बायका असतात, रिद्धी आणि सिद्धी. आणि सामान्य माणसाला एकच बायको असते, ती पण जिद्दी.
मामी, माझे सगळे मित्र पैशावाले झाले ते माझ्याकडे देव कवा पैसा देईन हो?
तुमच्याकडं कधीच देव पैसे देऊ शकत नाही.
का? कशामुळे नेमकं?
कारण की जरा पैसे थोडे जवळ आले की लय येड्यावणी करतात आणि माजल्यावणी करतात.
चार एकरात लावला लांब लांब ऊस, चार एकरात लावला लांब लांब ऊस, सासूबाई आमच्या घरातली घुस. आता तू नीट ऐक. उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी, उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी, आणि सोनबाई माझी घरात घुसलेली काळी ढोसकी चंद्री.
अहो, मी कशी दिसतेय?
असं वाटतं की तुला पाकिस्तानमध्ये फेकून द्याव.
इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून.
अहो, तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते?
मला सगळ्यात जास्त तू आवडतेस.
अहो, मला ठेवा साईडला आणि सांगा तुम्हाला काय आवडते.
मला साईडला ठेवलेली तूच आवडतेस.
आधी मला सांगा, तुम्ही माझा वाढदिवस विसरलो कस काय?
आईला एका डोक्याला ताप झाला राव, आता काय करू? अगं, तुझा वाढदिवस लक्षात ठेवायसारखी एवढी काय गोष्ट आहे?
म्हणजे?
अगं, तुला बघून असं वाटतच नाही की तुझं वय वाढले. सोळा वर्षाची दिसते अजून.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.